नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, Devendra Fadnavis आंनी 4 दिवसांपूर्वीच मुंबई तक या वृत्तवाहिनीला महापालिका निवडणुकीच्या निमित्ताने मुलाखत दिली होती. त्यात त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला होता की ठाकरे बंधू एकत्र आल्याने तुमच्यासाठी संकट निर्माण झालंय की संधी? तेव्हा फडणवीसांनी अत्यंत आत्मविश्वासाने उत्तर दिलं होतं की ठाकरेंचं एक होणं आमच्यासाठी काही संकट नाहीये, उलट त्यांना हरवण्यासाठी भाजपला काही करायची सुद्धा गरज नाहीये, कारण समान विभागांमध्ये दोघांची ताकद असल्याने त्यांच्याच पक्षातले कार्यकर्ते एकमेकांना संपवतील. आता फडणवीसांनी हे वक्तव्य देऊन 4च दिवस झालेत की त्यांनी बोललेला एक एक शब्द आज खरा होताना दिसतोय. कारण ऐन निवडणुकीच्या तोंडावर मनसे दुभागली गेली आणि आजपर्यंत अनेक निवडणुका हरून सत्ता नसतानाही प्रत्येक संकटात जे कार्यकर्ते Raj Thackeray सोबत उभे राहिले ते पक्ष सोडून त्यांच्यावरच उद्धव ठाकरेंकडे आपला पक्ष सरेंडर केल्याचे आरोप लावतायत. Raj Thackeray चे अत्यंत निकटवर्तीय मानले जाणारे संदीप देशपांडे व देशपांडेंचे जिवलग मित्र संतोष धुरी यांना मनसेत डावललं जातंय या बातम्या बऱ्याच दिवसांपासून येत होत्या. पण आता यातल्या संतोष धुरींनी मनसेला सोडून काल भाजपचा मार्ग पकडलाय आणि पक्ष सोडताच माध्यमांशी बोलताना निवडणुकीबद्दल ठाकरेंमध्ये नेमकी काय चर्चा चालली आहे, त्यांना खरंच आपल्या विजयाची खात्री आहे का आणि मनसेत किती लोक ठाकरेंच्या युतीने खरंच खुश आहेत, या सर्व विषयांवर मोठा गौप्यस्फोट करत उद्धव ठाकरेंनी मनसेला दगा दिल्याची भाषा केली आहे. माध्यमं महाराष्ट्राला मागच्या जवळपास 5 ते 6 महिन्यांपासून ठाकरेंची युती होणार व ते एकदा का एकत्र आले की मुंबईत भाजपला पराजय सहन करावी लागणार अशा बातम्या दाखवतात. पण या दोन्ही बंधूंना एकत्र यावंसं वाटत असलं तरी त्यांचे पक्ष व कार्यकर्ते मात्र यासाठी अगोदरपासूनच तयार नव्हते. त्यामागचं कारण फार साधं आहे, जे फडणवीसांनी आपल्या मुलाखतीत सांगितलं की दोन्ही ठाकरे बंधू आपापली वोट बँक संपल्यानंतर युती करायला आलेत, म्हणजे दोघांची ताकद नसल्यास जमा व जी काही थोडीफार उरली आहे ती एकाच भागात आहे, जिथे शिवसेनेची सुरुवात झाली, जिथून बाळासाहेबांनी मुंबईतल्या सामान्य मराठी माणसासाठी shivsena नावाचं संघटन सुरू केलं व जिथल्या लोकांनी सर्वात पहिल्यांदा शिवसेनेला स्वीकार केलं. माहीम, दादर, वरळी, शिवडी आणि भांडूप. 2005ला Raj Thackeray शिवसेनेपासून एकही आमदार न फोडता नवीन पक्ष सुरू करण्यासाठी वेगळे झाले खरे, पण ज्यांना ते टार्गेट करत होते ते मतदार तर तेच होते जे आधी शिवसेनेला मतदान करायचे. Raj Thackeray च्या मुद्द्यांपासून ते बोलण्याच्या शैलीपर्यंत सर्व काही बाळासाहेबांकडूनच त्यांनी घेतलेलं होतं. त्यामुळे मनसेचा मतदारही तोच होता जो मराठीच्या मुद्द्यावर शिवसेनेला मतदान करायचा.
थोडक्यात सांगायचं तात्पर्य हे की एक व्यक्ती मराठीच्या मुद्द्यावर जर मनसेला मतदान करत असेल तर त्याच वेळी तो पुन्हा उद्धव ठाकरेंच्या सेनेला मतदान नाही करू शकत. त्याला दोघांपैकी एकाला निवडावंच लागेल आणि त्यामुळे दोघांच्या पक्षांपैकी एकाला नुकसान होणं निश्चित आहे. म्हणून 2009च्या निवडणुकीत मराठी मतदार Raj Thackeray ंकडे वळला आणि शिवसेनेला त्याचं भारी नुकसान झालं. यावरून तुम्हाला कळालं पाहिजे की दोघांचे मतदार एकाच भागात राहत असून जर त्यांची मतं दोघांपैकी एका बंधूला जात असतील तर दुसऱ्याचं त्या भागात अस्तित्व धोक्यात येतं. कारण पूर्वीसारखं मराठी मतांवर आता फक्त यांची कमांड उरलेली नाहीये, त्यात एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने जोरदार एंट्री मारली आहे. वरून भाजपला मतदान करणाऱ्या मराठी माणसाला ठाकरेंशी काहीच संबंध नाही, त्यांची आपली वेगळी वोट बँक आहे. म्हणून आपापलं अस्तित्व वाचवण्यासाठी स्थानिक कार्यकर्त्यांना ठाकरेंची युती झाली असली तरी एकमेकांना पाडणं भाग आहे, ज्याचं मोठं उदाहरण काल आपण पाहिलं. संतोष धुरी हे मनसेच्या स्थापनेपासून Raj Thackeray ंसोबत आहेत. मनसेच्या तिकिटावर 2 वेळा नगरसेवक सुद्धा झाले व खास करून संदीप देशपांडेंसोबत त्यांचे फार विशेष जवळचे संबंध आहेत. Raj Thackeray ंनी कोणताही मुद्दा पकडला की लगेच रस्त्यावर दिसणाऱ्या कार्यकर्त्यांपैकी हे दोन व्यक्ती आहेत. त्यामुळे Raj Thackeray ंसाठी यांची महत्त्वता सुद्धा तितकीच जास्त आहे. पण काल यातल्या संतोष धुरींनी मुंबई भाजपचे अध्यक्ष अमित साटम यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. आता मनसेच्या समर्थकांनी लगेच भाजपला शिव्या घालायला सुरुवातही केली. पण एक व्यक्ती आपलं भवितव्य सोडून फक्त आपल्या नेत्यासोबत अन्याय होतोय म्हणून शिवसेनेतून बाहेर निघतो, पक्ष निवडणुकांवर निवडणूक हरतोय, हाताला काहीच लागत नाही, तरीही आपल्या नेत्याच्या मागे तो ठामपणे उभा राहिला. मग आज कोणती अशी अडचण झाली की सरळ भाजपमध्ये त्याला यावं लागलं, याबद्दल कोणीच विचार करत नाही. संतोष धुरींची मुलाखत खरंच मनसेच्या कार्यकर्त्यांनी एकदा पाहिली पाहिजे, ज्यावरून तुम्हाला कळेल की Raj Thackeray ंनी आपला पक्ष कुठल्या खड्ड्यात नेऊन घातला. संतोष धुरी 2012च्या निवडणुकीत वरळी भागातल्या प्रभाग क्रमांक 187 मधून निवडून आले होते. पण 17च्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 1994 मध्ये सदा सरवणकरांचे सुपुत्र समाधान सरवणकरांच्या विरोधात पराजित झाले. आता दोन्ही बंधू एकत्र आलेत म्हटल्यावर अगोदर मी समजावल्याप्रमाणे सारख्याच प्रभागांमध्ये दोन्ही पक्षांची समान ताकद असल्या कारणाने स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये भांडणं होणार आहेत हे धुरींना आधीच कळालं होतं. म्हणून आपणच पुन्हा एकदा प्रभाग क्रमांक 1994 मधून लढणार आहोत तर ती जागा कोणत्याही परिस्थितीत आपल्याला सुटली पाहिजे हे त्यांनी जागा वाटपाची सुरुवात झाल्यावरच संदीप देशपांडेंना सांगितली होती. कारण त्यांना अंदाज होता की देशपांडे हे मनसे मुंबईचे शहराध्यक्ष, त्यामुळे त्यांना बैठकीत न बोलावता मुंबई महापालिकेसाठी Raj Thackeray जागा वाटप करणारच नाही व वरून ते Raj Thackeray ंचे इतके खास आहेत की त्यांचा शब्द ते टाळणारही नाहीत.
पण जेव्हा जागा वाटपाची चर्चा खऱ्या अर्थाने सुरू झाली तेव्हा धुरींनी मुलाखतीत सांगितल्याप्रमाणे त्यांना खूप मोठा शॉक लागला, कारण निवडणूक मुंबई महापालिकेची व त्यासाठी होणाऱ्या जागा वाटपात खास उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना विनंती केली की संदीप देशपांडेंना बैठकीत बोलावू नका, कारण त्यांना माहिती होतं की संदीप देशपांडे आपल्या स्वतःच्या वरळी भागातल्या तरी जागा उबाठासाठी अजिबात सोडणार नाही, म्हणून त्यांचा काटा सर्वात पहिला काढण्याचा निर्णय त्यांनी घेतला. व Raj Thackeray ही जगातले पहिले असे नेते असतील ज्यांनी ज्या शहरात निवडणुका होणार आहेत त्याच्या नगराध्यक्षांनाच बैठकीत न बोलवण्याची अट स्वीकार करून टाकली, ज्यामुळे उद्धव ठाकरेंचं नियोजन यशस्वी झालं व मनसेला जिंकता येणाऱ्या जागा त्यांनी आपल्याकडे घेतल्या, ज्यात प्रभाग क्रमांक 194 सुद्धा होता. ज्यावरून स्पष्टपणे दिसतंय की राज ठाकरेंना सोबत घेण्याचा निर्णय उद्धव ठाकरेंनी फक्त त्यांची मतं आपल्याकडे वळवून घेण्यासाठीच घेतलाय. बाकी मनसेचे किती नगरसेवक निवडून येतील त्याच्याशी त्यांना काहीच घेणं देणं नाही. उलट जितके कमी नगरसेवक मनसेचे निवडून येतील तेवढंच चांगलं असा विचार सध्या त्यांच्या मनात आहे. ज्याबद्दल संतोष धुरींनी सुद्धा म्हटलंय की जागा वाटपात मनसेला 50 जागा सुटल्याचं दिसतंय, पण त्यातल्या बहुतेक जागा अशा आहेत जिथे आमची ताकद नाहीये किंवा ठाकरेंच्या नगरसेवकाची प्रतिमा त्या ठिकाणी खराब झाली आहे व त्यांचे पुन्हा निवडून येण्याचे चान्सेस फार कमी आहेत. फक्त अशाच निवडक जागा उद्धव ठाकरेंनी मनसेसाठी सोडल्या आहेत. त्यामुळे 50 मधून फक्त 7 ते 8च जागांवर जिंकून येण्याची शक्यता आहे. पुढे त्यांनी आपले मित्र संदीप देशपांडेंना डावलल्या गेल्यामुळे पक्ष सोडत असल्याचं सांगितलं, ज्यावरून हे सुद्धा कळतं की पक्ष सोडण्याचा निर्णय केवळ संतोष धुरींनी स्वतः घेतलेला नसून संदीप देशपांडेंसोबत चर्चा केल्यानंतरच घेतला व देशपांडे सुद्धा राज ठाकरेंशी नाराज आहेत. हे दोन गोष्टींवरून अधिक कन्फर्म होतं. एकतर जिवलग मित्र धुरींनी पक्ष सोडल्यापासून संदीप देशपांडेंनी एकही वक्तव्य दिलेलं नाही आणि दुसरं कारण 26 डिसेंबरपासून संदीप देशपांडे सोशल मीडियावरून गायब आहेत, जे नेहमी ॲक्टिव्ह असतात, ज्यावरून हे तर नक्कीच कळतंय की त्यांना गंभीर क्षती पोहोचली आहे आणि माझ्या मते सध्या ते आपल्यासमोर कोणकोणते पर्याय उपलब्ध आहेत याची चाचपणी करतायत. आणि जर का देशपांडेंनी मनसे सोडली तर पक्ष दुभागला समजा. धुरी आधीच भाजपमध्ये गेलेत, जे मनसे कामगार सेनेचे अध्यक्ष सुद्धा होते, आणि आता संदीप देशपांडेही जाणार असतील तर मग राज ठाकरेंकडे उरणार काय हा मोठा प्रश्न समोर उभा राहतो. ठाकरेंची युती झाली तर हे होईल असं होईल सांगून पत्रकारांनी खूप व्ह्यूज मिळवले, पण Raj Thackeray मात्र उद्धव ठाकरेंसोबत आल्याने पक्ष गमावण्याच्या परिस्थितीत येऊन अडकलेत.
मी अनेकदा माझ्या व्हिडिओत म्हणालोय की Raj Thackeray ंच्या कार्यक्षमतेवर बाळासाहेब व जनतेला कधीच विश्वास नव्हता, पण ज्या कार्यकर्त्यांनी त्यांना 2005ला साथ दिली त्यांनी आता तरी 2 दशकांच्या अपयशानंतर Raj Thackeray ंच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उभे केले पाहिजेत. आणि आज शेवटी मनसेचे नेते त्यांना प्रश्न विचारतायत ज्याची उत्तरं Raj Thackeray ंकडे नाही आहेत, म्हणून त्यांना सरळ आज पक्ष सोडावा लागतोय. लोकांना याचा सुद्धा विचार केला पाहिजे की उद्धव ठाकरेंची नेहमीच मित्रपक्षासोबत भांडणं का होतात आणि त्यांची साथ मिळाली की मित्रपक्ष रसातळाला का जातो. म्हणजे समस्या मित्रपक्षांमध्ये नसून उद्धव ठाकरेंमध्येच आहे आणि हे लोकांनी आता मान्य केलं पाहिजे. असोत, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.